नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी शिवण क्लासमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असाल, स्वस्त असाल, आपल्या कामामध्ये व्यस्त असाल. तर बघा, आज साडीवरचं ब्लाऊज पीस आपण कटिंग करणार आहोत. अस्तर कट करून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. तर आपल्याला ब्लाऊजची लांबी मोजून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची लांबी किती आहे? बारा इंच. तर आपल्याला एक इंच वाढवून घ्यायची आहे. इथून आता आपल्याला दोन इंच गळा घ्यायचा आहे आणि शोल्डर तीन इंच घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला साडेपाच इंच, छातीचा चौथा भाग सात इंच, मागचा गळा आपल्याला साडेतीन इंच म्हणजे वाढवून घ्यायचा आहे, अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन इंचावर मार्जिन करून सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. बघा, अशी सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तीन इंचावर आपल्याला इथं मार्जिन, आता इथं सात इंचावर अंदरच्या भागांना आपल्याला बाहेरच्या साईडनं अर्धा इंच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडे आपल्याला एक इंच घ्यायचा आहे. तर बघा, आता मी पानगळ्याचा आकार काढून घेत आहे मस्त असा. तर बघा, आता थोडा भाग आपल्याला इकडे काढून घ्यायचा आहे, असा थोडा भाग आपल्याला पानगळा करायचा आहे ना, तसं काढून घ्यायचा आहे. आता आपण कटाई करून घेऊ. एकदम इझी आणि सोपी आहे, खूप सोपी आहे. एकदम नवीन शिकणाऱ्यांसाठी खूपच असं सोपी आहे. कोणी पण हा गळा तयार करू शकतो. बघा तर किती मस्त असा पानगळा तयार झालेला आहे. तर बघा, आता आपल्याला पेपर कॅनव्हास घेऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, पेपर कॅनव्हासनं काय होतं, गळ्याचं पानगळा मस्त तो चांगला व्यवस्थित बसतो. तर बघा, आपल्याला असं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला चॉकने मार्जिन करून घ्यायची आहे. आता आपल्याला थोडा भाग एक्स्ट्रा म्हणजे आकार द्यायचा आहे. एक इंचावर आपल्याला असा आकार द्यायचा आहे. बघा, एक सव्वा इंच आपण देऊ शकतो, म्हणजे अंदरच्या भागाला आपल्याला फोल्ड करायचा असतो. तर बघा, आपण पेपर कॅनव्हासनं तयार करून घेतलेला आहे. आता हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा किती मस्त असा आकार आलेला आहे. आता बघा, आपल्याला अस्तरचं कापड घेऊन घ्यायचं आहे, बरोबर असं शेम ठेवून घ्यायचा आणि आपल्याला इथं एक टाचणी लावून घ्यायची आहे. इकडे तिकडे होऊन जातो घसरघुसर, तर तसं नाही झाल्या पाहिजे. तर आपल्याला एक एक्स्ट्राचा कापड ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. थोडा भाग आपल्याला एक्स्ट्राचा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे फोल्ड करून त्याच्यावर आपल्याला शिलाई करावी लागते. तर बघा, आता आपण इथून पण कट करून घेऊ.
माझ्या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केले तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करायला पण विसरू नका. अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक नाही केले असेल तर लाईक नक्की करा, जेणेकरून असेच गळे नवनवीन डिझाईन मी तुमच्यासाठीच घेऊन येते. लाईक से सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आता आपल्याला याच्यावरून पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपली गळ्यावर शिलाई करून झाली आहे, अस्तर आणि कॅनव्हास जोडून झालेला. आता हा भाग आपल्याला इथं आपल्याला खास तिरकी कातर लावून घ्यायची आहे, कारण आपला कापड असं म्हणजे आसान झाल्या पाहिजे कडक याच्यावर, म्हणजे पातळच आहे पेपर कॅनव्हास आहे, पण तरी पण आपल्याला थोडी तिरकी कातर लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची आहे. बघा शिलाई झाली. हा भाग आपल्याला पलटवून त्याच्यावर अजून शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा आपण गळा कट केलेला आहे अस्तरचा, त्या गळ्यावर आपल्याला बरोबर सेम जोडून घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला अस्तर आणि साडी ब्लो वरचं ब्लाउज पीस दोनही भागात जोडून घ्यायचे, त्याच्यानंतर आपल्याला तो भाग जोडून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला याच्यावरून शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. अतिशय आरामात आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, कारण इकडे तिकडे कापड होऊन जातो, तर टाचणी लावून घ्यायची आहे. बघा झाली आपली गळ्यावर शिलाई करून. आता बघा हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, असा गळ्याचा राऊंड पूर्ण कट करून घ्यायचा आहे. एकदम इझी आहे, कोणी पण करू शकतो, गळा बनवू शकतो.
सर्वांनाच म्हणजे बदामी गळा सर्वांनाच म्हणजे असं चालू शकतो. दिसायला पण खूप सुंदर असा डीप दिसतो पाठीवर. बघा आता आपल्या इकडे तिकडे होतो फिटिंग करण्याच्या वेळेस, तर आपल्याला इथून शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण ब्लाऊजवर जेव्हा आपण फिटिंग करण्याच्या वेळेस तो बरोबर आपला कापड एका ठिकाणी असल्या पाहिजे. म्हणजे फिनिशिंग मस्त येते ब्लाऊजची आपण असं पूर्ण जर शिवलं शिलाई करून घेतली तर. तर बघा आता सेम असं जोडून घ्यायचं आहे आणि मागे पुढे निघलेला तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. असा आपल्याला हा भाग थोडा राऊंड कट करून घ्यायचा आहे, मागं पुढं झालेला आहे तो. धागे धुगे पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथून पण आपल्याला वाटत आहे बाहेर निघलेला आहे धागे हे ते कापड, तर आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. सेम जोडून घ्यायचा आहे आणि हा भाग हा पण भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथून पण आपल्याला सारखा सेम असा आकार द्यायचा, म्हणजे मागं पुढं न झाल्या पाहिजे. इथे आपल्याला एक खाच लावून घ्यायची आहे टक्स लावण्यासाठी. तर बघा आता आपण टक्स लावून घेऊ. आता बघा दोन्ही साईडनं आपले टक्स लावून झालेले आहेत. आता आपल्याला हा पेपर कॅनव्हासनं जो जळ जोडलेला भाग आहे हा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा इथं टाचणी लावून घ्यायची आहे, इकडे तिकडे न झाल्या पाहिजे त्याच्यासाठी. आणि इथं पण एक टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे बरोबर आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याला शिलाई करतो तर इकडे तिकडे न झाल्या पाहिजे. तर बघा आपला हा भाग हा भाग पण जोडून झालेला आहे. आता आपल्याला टाचणी काढून घ्यायची आहे आणि बरोबर सेम असा आकार देऊन द्यायचा आहे अजून एक वेळा. बघा असा उरलेला भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे हा.
बघा तर आपला मस्त गळा असा तयार झाला आहे. आता आपल्याला इथं तिरकी कातर लावून घ्यायची आहे, म्हणजे गळा आपला पलटल्या पाहिजे आणि आपली ब्लाऊजची फिनिशिंग मस्त अशी आल्या पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला थोडी थोडी हलकी हलकी धागा तोडायचा नाही आहे, जो आपण शिलाई लावलेला आहे त्याच्या बाहेरून आपल्याला थोडं अंतर ठेवून त्याच्यावर तिरकी कातर लावून घ्यायची. बघा आता हा भाग आपल्याला फोल्ड करून पूर्ण गळ्या पलटवून घ्यायचा आहे त्या साईडनं. बघा बघा गळा पलटवून झालेला आहे, किती मस्त असा गळा दिसत आहे. आता आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, पूर्ण असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा किती मस्त असा गळा बनलेला आहे, खूप छान दिसत आहे. आता बघा आपल्याला कंबरपट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता हे पट्टी दोन पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर हे पट्टी पलटवून आपल्याला हिच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला हा भाग इथं म्हणजे पट्टी जोडून घ्यायची आहे कमरेच्या साईडनं. आता बघा मी इथं छोटीशी प्लेट टाकून घेत आहे, इथं पण एक छोटीशी प्लेट टाकून घेत आहे. आता बघा धागे धुगे आपल्याला कट करून घ्यायचे आणि प्रेस शिलाई करून घ्यायची आहे.
आता तोच भाग आपल्याला फोल्ड करून याच्यावर आपल्याला कच्ची शिलाई लावून घ्यायची आहे. शिलाई केल्याच्या नंतर आपल्याला जेव्हा आपण तुरपाई करतो, हुक लावतो, तेव्हा आपल्याला इथून तुरपाई केल्याच्या नंतर ते शिलाई काढून घ्यायची आहे. तर बघा किती मस्त असा गळा तयार झाला आहे, किती मस्त असं फिनिशिंग दिसत आहे ब्लाऊजची. आता बघा जे आपल्या साडीवर मॅच होत असेल हे लेस मॅच होऊन नाही राहिली, म्हणजे कलर थोडा वेगळाच वाटत आहे, म्हणजे सेमच झाल्यासारखं वाटत आहे. तर आपण आता गोल्डन कलरची लेस लावून घेऊ, म्हणजे हे व्यवस्थित दिसत आहे तिच्यापेक्षा, नाहीतर मी तेच लावणार होती. हा थोडा भाग फोल्ड करून आपल्यावर आपल्याला इथून शिलाई करून घ्यायची आहे अशी. तर बघा शिलाई झालेली आहे. बघा थोडी लेस अशी टाईट वाटत आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरून लेस न पलटली पाहिजे, तर आपल्याला याच्यावरून डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता थोडी या भागानं आपल्याला लेसच्या या साईडनं थोडीशी शिलाई करून म्हणजे शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण लेसवरच, म्हणजे आपला ग गळ्याची लेस अशी न पलटल्या पाहिजे गळ्याच्या साईडनं. तर बघा किती मस्त असा गळा लेस त्याच्यावर किती मॅच होत आहे, किती सुंदर असा दिसत आहे. आता आपल्याला असा कोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्यावरून दुमपटून एक शिलाई करून घ्यायची आहे. आता आपल्याला एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या बघा असं किती मस्त असं दिसत आहे. तर आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. आता आपण दोरी लावून घेतलेली, आता आपण दोरी लावून घ्यायची आहे. तीन इंचावर अडीच इंचावर आपण लावू शकतो. तर मी इथून आता अडीच इंच घेत आहे, दोन्ही साईडनं अडीच अडीच इंच. आपण तीन इंचावर अडीच इंचावर लावू शकतो. आता आपण दोरी बांधून घेऊ.
तर बघा किती मस्त गळा तयार झालेला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी बनली डिझाईन तर, आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा डिझाईन कशी झाली आहे तर. ओके बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.